येलपाटे मावशी आमच्या गोट्या दोन तीन दिवसापासून संडास अव मग खाईन हागीनच ना शकुंतला तू काय कर दुधात हळद गरम मसाला आग्रद टाकून गोट्याला पाज हा असेच गावठी प्रयोग करा मायावर आणि मारून टाका मला शिल्लक मी इतकं करून मी जर संडास नाही थांबली ना तर आज एक प्रयोग आहे मायाकडं तू जायव यलपाटे घरी तो नवऱ्यावर प्रयोग शकुंतला याचे कान भी टोचून घे पुन्हा पुढे चालून कान टोचू देत नाही बर का पोहोर तू काही मला जितन कराव देऊ माई यलपाटे अजून माया बॉम्बेवरचा जार बी वाढला नाही आणि तू माय कानाला भोसके पाडा सांगू राहिली अरे गोट्या चाल माय जाऊन ठाम यलपाटे आता तो बदलाच घेतो शकुंतले झर गेलं माय अंगावर रागलं वाटते गरम गरम लागू राहिलं घे अजून मला उचलून यलपाटे चालले व माय मी घरी आता का आमच्या घरी मी तर वकीलच ते कोणाला बाबा अरे नातू ओळखल काय मी तू आ मग मी काय करू नाचू तुला मोठ झाल्यावर साहेब बन अरे माते तू इतका मोठा झाला तरी आजू साहेब बनला नी मग मी तर आजूबाळतातच आहे तो या लग्नात नाच नाही मला अरे मातारे आता तू तर तो का ते पाय आधी बाबा म्हण बाबा